मोरकी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला चरट लागणार एवढं एक दोन तीन तीन हाताचा आपल्याला चरट लागणार आहे. गाय थोडी मोठी किंवा बैल असेल तर थोडा अजून एक अर्धा हात जास्त घ्या. त्यानंतर आपण दोन्ही तोंडासारखे करून घेणार आहोत. त्यानंतर हे ही जी साईड आहे एवढी सोडून घ्यायची. नंतर या अंगठ्यामध्ये धरायची आणि इथून या साईडला ओढून घ्यायचे. हे असं दोन्ही सारखं होईल. हे दोन्ही सारखं झाल्यानंतर ही जी अंगठ्यामध्ये ही जी आहे डाव्या हातातली ही इकडे घ्यायचं आहे. हे बघा, नीट बघा, लक्ष राहू द्या. नंतर हे जे मोठा इकडं आहे या साईडला ते हे अंगठ्याच्या साईडला इथं टाकायचं आहे. या साईडला टाकल्यानंतर हे जे या या बोटांमध्ये अंगठ्या शेजारी हे अंगठ्यामध्ये जे आहे त्याच्यातून वाहून घ्यायचं आहे आपल्याला, अलगद वाहून घ्यायचं आहे त्याच्यातून. हे बघा मित्रांनो, हे झाल्यानंतर अलगद हात काढून घ्यायचा आणि ही आपली एक साईड होऊन जाणार आहे. हे बघू शकता, ही अशी गाठ येणार या साईडने. त्यानंतर या दोन्ही साईड अशा एक साईड होणार आहे. एक साईड आपण अशी अंगठ्यात धरून घ्यायची आणि ही जी बाहेर साईड आहे आपली ही एक सारख्या करून घ्यायची इथं. या झाल्यानंतर ही जी साईड आहे ही अशी अंगठ्यात धरायची डाव्या हाताच्या, आणि ही जी आहे हे इकडं या हातात धरायचं आहे अंगठ्याच्या शेजारी. हे झाल्यानंतर आपल्याला ही जी साईड आहे ही दोन्हीच्या मधून घ्यायची काढून. इथून पाच झाल्यानंतर इकडं काढून घ्यायची. इथून पाच झाल्यानंतर या अंगठ्याच्या मागून परत एकदा टाकून घ्यायची. हे बघा, इकडून इकडून टाकून झाल्यानंतर ही मागचीच साईड हे बघू शकता इथून पास करून घ्यायची याच्यातून. हे झाल्यानंतर हे जे वरती राहणार आहे अंगठ्याच्या वरती आपल्याला त्याच्यातून ही नीट ही जी साईड आहे ही पास करून घ्यायची आणि अलगद सोडून द्यायची. ही जी गाठ येणार आहे हे बघू शकता एक सारखं करून घ्यायची. हे सारखं झाल्यानंतर एक सारखं करून घ्यायची सरळ.
आणि पाच मिनिटातच आपली मोरखी तयार होऊन जाणार आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे आपली मोरखी तयार झालेली आहे. याच्यात आपलं गाईचं तोंड येणार आहे. हे बघू शकता, चांगलं टाईट करून घ्यायची म्हणजे आपले सुटणार नाही. आणि शक्यतो मोरकी बनवताना या चराटाची बनवा, कारण काही जे चराट आहे आता ते गाईच्या तोंडाला जखम पण होऊ शकते, काचू पण शकतं. त्याच्यामुळं हे जे चराट आहे एकदम मुलायम आणि चांगलं आहे गाईंसाठी. हे बघू शकता, एकदम चांगली स्वस्त आणि मस्त. हे दोनशे रुपये किलो हे चरट आहे. एक किलोमध्ये आपले चार पाच गायांचा आरामात होऊन जाईल. तर बघू शकता, एकदम चांगली मोरकी झालेली. परवाच्या पोळ्याच्या सणासाठी आपण हे करू शकतो घरच्या घरी. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो, पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.